स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक शहाऐंशी आणि त्याचं विवरण. मनी कल्पना तरंग विकल्पात जीवदंग, साक्षी रूप स्वामी सांगे धीरे विवेकाने वागे. कार्य चांचल्ये बिघडे तेणे मनस्ताप जोडे. साधू धीर वीर पाही कर्माकर्म देवा नाही. कर्माध्यक्ष जाणत आहे त्याचे इच्छे न्याय्य आहे. नको खंती करू आता नावलौकिकाची चिंता. चिंती चिंतन देवाचे सदाचारे फळ त्याचे. एकरूपी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. याचा भावार्थ असा, मनामध्ये काही कल्पना तरंग उठतात आणि जीव विकल्पात दंग होऊन जातो. अशा वेळी अंतस्थ स्वामींना मी प्रार्थना करतो. मग स्वामी मार्गदर्शन करताना सांगतात, धीरानं विवेकानं वागा, साक्षी रूप विसरू नका. चांचल्यामुळं कार्य बिघडतं आणि मनस्ताप होतो. जो साधू होतो तो धीरानं शौर्यानं वागतो. कर्म अकर्म देवाजवळ काही असत नाही. ईश्वर हाच सर्व कर्मांचा अध्यक्ष आहे. तो माझी अवस्था जाणतो. त्याच्या इच्छेनं जे घडतं तोच योग्य निवाडा असतो. हे जर पक्का आहे तर आता खंत वाटून घेऊ नकोस. नाव लौकिक याची चिंता करू नकोस. चित्तापासून देवाचं चिंतन करावं, सदाचारानंच वागावं, हे त्या चिंतनाचं फळ आहे. स्वामींशी एकरूप हो, त्या ऐक्यरूपालाच स्वरूपानंद म्हणतात. आता या अभंगावरचं चिंतन असं, ज्याप्रमाणे दोरीवर फासलेला सर्प हा सर्प नसून दोरीच आहे हे कळल्यानंतरही काल्पनिक सर्पानं घाबरलेला माणूस नंतरही थोडा वेळ घाबरलेला असतोच. समुद्र शांत असतो, पण वाऱ्यामुळं त्यावर लाटा उठतात. वारा थांबला की लाटाही थांबतात. त्याप्रमाणे आता आपल्याला प्राप्तव्य, ज्ञातव्य, कर्तव्य काहीच उरलेलं नाही हे अनुभवल्यानंतर सुद्धा कधीकधी मनात कल्पना तरंग उठतातच. आता एखादं कर्म करावं का करू नये, कल्पित अविद्या प्रभाव अकस्मात कधीतरी उठू पाहतोच. त्याचं बंधनही कल्पितच असतं, पण ते बंधन सत्य वाटून आत्मसुख गमावण्याची पाळी येते, हेही खरं आहे. मन चित्त आपला चंचलपणा कधीही सोडत नाही. किंबहुना चांचल्य याचंच नाव मन असं असतं. अशा अस्वस्थ क्षणी काय करावं, कसा निर्णय घ्यावा याचा विवेकानं विचार केला तर कोणत्या भावनेनं आपण हे कर्म करू इच्छित आहोत याचा अंतर्यामी शोध घ्यावा. ईश्वराचं सतत चिंतन करावं. स्वधर्माला बाध येईल असं एखादं कृत्य करण्याची कल्पना उद्भवली असेल तर निकरानं त्याविरुद्ध झुंजावं, झगडावं. कर्माचा आणि अंतस्थितीचा एक मेळ असावा. जसं तेल आणि वात एकत्र असतील आणि ती वात पेटवली की प्रकाश आपोआप पडतो. विशेष कर्म करताना मनाचं चांचल्य आणि मनस्ताप प्राप्त होता कामा नये. कर्माला चैतन्याची जोड असेल तर त्यात सामर्थ्य येतं. साधू संत असं कर्म विकर्म करीत असतात, त्यांचं समाधान आनंद कधीही बिघडत नाही. सामान्य माणसाला कर्म करण्यापूर्वी ते करताना किंवा केल्यावर त्याच्या मनबुद्धीवर ताण पडतो, त्यामुळं त्याची गडबड होते, त्याला खेद खंताच्या आहारी जावं लागतं. पण मन शुद्ध असेल, पवित्र असेल आणि स्वधर्मानच आपण कर्म करीत असू तर कशाचीच चिंता वाटण्याचं कारण नाही. विनोबाजी भावे यांनी या संदर्भात फार मार्मिक दृष्टांत दिलाय. ते म्हणतात, परमेश्वर सहस्र फण्यांच्या शेषावर पहुडलाय, पण तो शांतच आहे. संतही असे सदैव शांतच असतात. कर्मशक्ती कधीही त्याला क्षोभित करू शकत नाही. ज्ञानदेव सांगतात, जया पुरुषाच्या ठाई कर्माचा तरी खेदू नाही, परी फळापेक्षा काही संचरेना. आणि हे कर्म मी करीन अथवा आदरिले सिद्धी नेईन, येणे संकल्पेही जयाचे मन विटाळेना. ज्ञानाग्नीचे निमुखे जेणे जाळिली कर्मे अशेखे, तो ब्रह्मची मनुष्य वेखे वोळखतू. स्वामी स्वरूपानंद मनुष्य वेखे प्रकटलेलं ब्रह्मच होते, म्हणून ते नित्यतृप्त असं लिहून आपली सही करीत असत. नित्यतृप्त म्हणजे परब्रह्म अवस्था.
हे होतं अभंग क्रमांक शहाऐंशीचं विवरण. उद्याच्या भागात अभंग क्रमांक सत्याऐंशी त्याचं विवरण आपण ऐकूया. जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत, ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.